नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेचं विदर्भातलं मतदान आटोपलं आहे. 10 जागांचं मतदान आटोपलं आहे. आता डोळे लागले 10 निकालाकडे. 4 जून काय होणार? गेल्या निवडणुकीत विदर्भाने 9 जागा युतीला दिल्या होत्या, म्हणजे भाजप आणि शिवसेना. गेल्या निवडणुकीत भाजप आणि उद्धव ठाकरे एकत्र होते, आता फाटलं आहे. फक्त एक जागा चंद्रपूरची काँग्रेसला मिळाली होती. गेल्या 2 निवडणुका भाजप युती मैदान मारत आली आहे विदर्भाचं. पण यावेळेला काय होणार हा चिंतेचा विषय आहे. आणि कमी मतदान झाल्यामुळे ही चिंता आणखी वाढली आहे. काय होणार? जेव्हा जेव्हा मतदारांना काही बदलायचं असते तेव्हा तेव्हा भरपूर मतदान होते. तुम्ही 2014 आठवा, मोदींना मतदान मोदींना आणायचं म्हणून लोक गर्दी करत होते. मग आता मोदी हा विषय संपला का? संपलेला नाही, कारण भाजपने म्हणजे NDAने मोदींच्या नावावरच मत मागितलं आहे की उमेदवार हा गौण आहे, असं देवेंद्र फडणवीसपासून खुद्द नरेंद्र मोदी पण, अमित शहा पण सर्व म्हणतात की मोदी को पण वोट जा रहा है, उमेदवार मत देखो. तर हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य आहे की यावेळेला उमेदवार मायनस आहेत, पण मोदी आहेत का त्या जागेवर? गेले 10 वर्षापूर्वी होते तिथे. मोदींचा ग्राफ कमी झाला आहे हे सुद्धा भाजपवालेही कबूल करतात. तरीही मोदींच्या नावावर मतं मागायचा अट्टहास यावेळेला NDAने केला आहे. तो अंगाशी येतो की काय आता हे म्हणजे अवघड काम आहे. महाराष्ट्रात 10 जागा आहेत, त्यातली चंद्रपूरची गेल्या वेळेला मिळाली होती. यावेळेला चंद्रपूरमध्ये काय पोझिशन आहे? विदर्भात 10 जागा आहेत, त्यापैकी 10 जागा यावेळेला 4 जागा अतिशय अवघड आहेत भाजपला. म्हणजे 4 जागावर अतिशय फाईट आहे, जोरदार फाईट आहे. म्हणजे तिथे भाजपचं काही होऊ शकते. भाजप संकटात आहे या 4 जागी. त्या जागा आहेत चंद्रपूर, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ वाशिम या चार जागावर काही होऊ शकतं. इतर जागी तुल्यबळ लढती आहेत, जोरदार फाईट आहे इतर जागी सुद्धा, आरपारची लढाई आहे. पण या चार जागी म्हणजे भाजपला लढावं लागेल, नाही तर अवघड काम आहे. चंद्रपूरला दिग्गज नेते सुधीर मुनगंटीवार मैदानात आहेत. त्यांचा सामना आहे आमदार प्रतिभा धानोरकर यांच्याशी. गेल्या निवडणुकीत जी एकच जागा चंद्रपूरने आणली, काँग्रेसची लाज राखली, ती जागा मी चंद्रपूरची, आणि ते होते बाळू धानोरकर. बाळू धानोरकर गेलेत, त्यांची पत्नी प्रतिभाताई आता उभ्या आहेत. सहानुभूतीचा फॅक्टर जोरदार सध्या चंद्रपूरमध्ये चालतो आहे. मी तुमची इच्छा असो नसो, पण सहानुभूतीचा फॅक्टर दिसतोय. दुसरं म्हणजे धनोजे कुणबी फॅक्टर. धनोजे कुणबी ही मोठी व्होट बँक आहे आणि हा समाज नेहमी गठ्ठा मतदान करतो, त्यामुळे तो एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. त्यामुळे चंद्रपूरमध्ये मुनगंटीवारांना मोठी फाईट द्यावी लागते. मोदींची सभा तिथे झाली तर मोदींची सभा मुनगंटीवारांना वाचवते का यात पाहायचं आपण. दुसरं अमरावती. अमरावतीची साधी निवडणूक भाजपने स्वतःहून कठीण करून टाकली. नवनीत राणा, नवनीत राणांना भाजपने तिकीट देऊ नये असं भाजपमधले लोक म्हणत होते. नुसते म्हणत तोंडी म्हणत नव्हते, लेखी लिहून दिलं. भाजपमधल्या लोकांचा विरोध लेखी, तरी भाजपने म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी नवनीत राणाला तिकीट दिलं. आता काय त्यात रहस्य आहे ते कळायला मार्ग नाही, परंतु नवनीत राणा या भाजपच्या दुसऱ्या म्हणजे प्रचंड विरोध असताना भाजपमधूनच नाही पूर्ण अमरावतीमधून त्यांना विरोध आहे असं म्हणतात. आता मतदानात दिसेल ते, पण गेल्या वेळी त्या दोन्ही काँग्रेसच्या पाठिंब्याने उभ्या होत्या आणि निवडून आल्या. यावेळी त्यांनी भाजपचं बोट धरलं. आता भाजपमधूनही फटाके आहेत. बच्चू कडू यांनी, प्रहारचे बच्चू कडू यांनी अमरावतीचाच एक स्थानिक नेता दिनेश बूब यांना त्यांच्या विरोधात मैदानात उतरवलं आहे. तर दिनेश बूब यांनी अमरावतीची मतं खाल्ली, हिंदुत्ववादी मतं खाल्ली, तर नवनीत राणा अडचणीत येऊ शकतात.
म्हणजे दिनेश बाबू खूप वाढले, दिनेश बूब हे खूप वाढले, तर तिकडे त्यांना त्रास होऊ शकतो. काँग्रेसचे बळवंत वानखडे, असं ही निवडणूक मोठी विचित्र करून टाकलेली आहे. पण सध्या तरी बळवंत वानखेडे पुढे दिसत आहेत आणि त्यांची फाईट नवनीत राणांशी आहे. तर दिनेश बूब कोणाचं दुकान उद्ध्वस्त करतात ते पाहायचं आपण. तिसरी सीट म्हणजे वर्धा. वर्ध्याला रामचंद्र तडस यांना भाजपने तिसऱ्यांदा उभं केलं आहे. उमेदवार बदलवता आला असता, अँटी इन्कम्बन्सी त्रास देऊ शकते तडस यांना. त्यात शरद पवार यांनी वर्ध्याचं तिकीट मागवून घेतलं आहे. आणि शरद पवार कोणतीही गोष्ट फार विचार करून करतात. इथे विदर्भामध्ये शरद पवारांचा एकच उमेदवार आहे, तो म्हणजे अमर काळे, महाआघाडीत. आणि अमर काळे पाहता पाहता अमर काळे यांनी मोठं आव्हान उभं केलं आहे तडस यांच्या पुढे. तर कोण कुस्ती मारणार हे पाहायचं आपण. चौथी सीट म्हणजे यवतमाळ वाशिमची साधी सोपी सीट. तिथे भावना गवळी तिकीट मागत होत्या, त्यांचं तिकीट कापलं. नंतर बाहेर बाजूच्या मतदारसंघाच्या एका महिलेला दिला आहे, राजश्री पाटील. तर तिथे बाहेरचं म्हणजे सध्या बाहेरचं आणि आतलं हा जोरदार विषय आहे. म्हणजे सूनसुद्धा बाहेरची चालत नाही, तिथे उमेदवार बाहेरचा आणतायत. आता हे बाहेरचं पार्सल आता लोक कसे यवतमाळ वाशिमवाले कसे स्वीकारतात ते पाहायचं आपण. तिथे संजय देशमुख यांना ठाकरे गटाने तिकीट दिलं आहे. दोन्ही OBC आहेत यवतमाळमध्ये त्यांनी, पण बंजारा वोट बँक ही सर्वात मोठी वोट बँक आहे यवतमाळमध्ये. त्यामुळे तिथे काय होते, संजय राठोड आहेत पण निकाल अवघड आहे. तिथे साधी साधी निवडणूक या चार जागी अवघड करून टाकली आहे भाजपने. पाचवं नागपूर. नागपूरमध्ये तुम्ही महिनाभरापूर्वी विचारलं तर कोणी म्हणेल आएगा तो गडकरी.
आज विचारलं किंवा सट्टा बाजारात अस्वस्थता आहे की नागपूर का क्या भाव चलेगा. आज नागपुरात कोणाला विचारलं की नागपूर क्या होगा, तो फाईट आहे म्हणते, फाईट. म्हणजे नितीन गडकरी राष्ट्रीय नेता, गेल्या दोन निवडणुका 2-2, 2.5-2.5 लाखांनी निवडून आले. 5 लाखाचा लीड मागत होते नागपुरात गडकरी, आणि आज फाईट आहे म्हणतात. समोर काँग्रेसचे एक आमदार विकास ठाकरे, विकास ठाकरे आणि नितीन गडकरी फाईट आहे. त्याला एक कारण आहे, कारण नागपूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला का राहिला? कारण मुस्लिम आणि दलित ही मोठी व्होट बँक नेहमी काँग्रेसला मदत करत आली आणि यावेळेला ही दोन्ही व्होट बँक मोठ्या संख्येने म्हणजे गठ्ठा मतं ही काँग्रेसला म्हणजे विकास ठाकरेंकडे जाणार आहेत. त्यामुळे विकास ठाकरे हे सध्या शर्यतीत आलेले आहेत. पुढे धावतात, किती धावतात की दम टाकतात ते आता पाहायचं आपण. पण एक आहे, नागपूरने म्हणजे धाकधूक वाढवली आहे. पुढचा मुद्दा सांगतो. अकोल्यामध्ये जेव्हा तिहेरी फाईट होते, तिरंगी सामना होतो, तेव्हा भाजपला फायदा होतो असं आतापर्यंत गणित आहे. यावेळी सुद्धा तिरंगी फाईट आहे, पण यावेळेला एक तिरंगी फाईट म्हणजे तिसरा जो उमेदवार आहे तो मुसलमान नाही आहे. यावेळेला काँग्रेसने तिथे डॉक्टर अभय पाटील हे सर्जन आहेत, आर्थो सर्जन. या सज्जन <laughs> नेत्याला काँग्रेसने तिकीट दिलं आहे. त्यामुळे या तिरंगी लढतीत भाजपचा फायदा होतो म्हणजे की गणिताचे नियम चुकतात. कारण इथे मुस्लिम मतदार नाही, त्यामुळे मुस्लिम मतं ही फार मोठी मतं आहेत, लाखा लाखांनी मतं आहेत. ही मुस्लिम मतं कोणाकडे जातात त्यावर निकाल आहे. प्रकाश आंबेडकर, संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे आणि डॉक्टर पाटील यांच्यात हा तिरंगी सामना आहे.
ग्रामीण क्षेत्रात या निवडणुकीनिमित्ताने थोडी अस्वस्थता आहे आणि ती ती आपापल्या पद्धतीने शेतकरी, खेड्यातले खेडूत लोक व्यक्त करतात. अर्थात त्यांना आवाज नाही, त्यामुळे तो निवडणुकीचा मुद्दा होत नाही, परंतु तो अंडर करंट आहे. बुलढाण्यामध्ये चौथ्यांदा प्रतापराव जाधव हे शिवसैनिक उभे आहेत. उद्धव ठाकरे गटाने तिथे नरेंद्र खेडेकर यांना उभं केलं आहे. फाईट आहे. मी मगाशी मुद्द्याचं बोलत होतो, तो मुद्दा शेतकरीचा, शेतकऱ्यांचा मुद्दा. 60-70% लोक अजूनही शेती करतात, शेतकरी आहे, परंतु त्यांचा उमेदवारच या निवडणुकीत नाही आहे. म्हणजे मुद्दाच नाही. शेतकरी, शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, ज्वलंत मुद्दा आहे. शेती आज परवडणारी नाही आहे, परंतु हा प्रश्न कोण उचलणार? तुम्ही पांढऱ्या कांद्याला परवानगी देता निर्यात करायची, मग लाल कांद्याने काय घोडा मारला? पण नाही, लाल कांदा घरी बसवता. रविकांत तुपकर नावाचा एक शेतकरी नेता या निवडणुकीत मांडी ठोकून उतरला आहे. रविकांत तुपकर, बुलढाणा. चमत्कार घडवला तर रविकांत तुपकर घडवतील, नाहीतर आपला नेहमीचा निकाल आहेच. रामटेकमध्ये शिंदे गटाने बाहेरचा माणूस आणला, राजू पारवे, त्यांना लढवलं आहे. तिकडे काँग्रेसने शक्ती बर्वे, म्हणजे आपली त्यांच्या मनात जो उमेदवार होता रश्मी बर्वे, त्यांचं ते जात प्रमाणपत्रात ते रद्द झालं उमेदवारी, त्यामुळे त्यांची पतिराज शक्ती बर्वे उभे आहेत आणि राजू बर्वे इकडे उभे आहेत. रामटेक राखीव मतदारसंघ आहे आणि काँग्रेस यावेळेला ताकद लावताना दिसते. सुनील केदार यांनी यावेळेला जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. काँग्रेस इथे म्हणजे निकाल इथे धूम करू शकते काँग्रेस. गडचिरोली चिमूर इथे महाआघाडी विरुद्ध महायुती असा सामना आहे. नामदेव शिरसाट विरुद्ध अशोक नेते. अशोक नेते अँटी इन्कम्बन्सी पराभूत करतात का इन्कम्बन्सीला ते पाहायचं आपण. पण शिरसाट आणि अशोक नेते यांच्यात चांगली फाईट आहे यावेळेला. सर्वात शेवटचा मतदारसंघ भंडारा गोंदिया. भंडारा गोंदियामध्ये नाना पटोले, नाना पटोलेंचं गाव आहे. तर आपल्या गावात नाना पटोलेंची नानागिरी चालते का हे तुम्हाला निकालात दिसेल. प्रशांत पडोळे इथे पुन्हा एका डॉक्टरला काँग्रेसने तिकीट दिलं आहे. डॉक्टर विरुद्ध सुनील मेंढे असा सामना आहे. निकाल लागेल निकालाच्या पद्धतीने, परंतु निकालाचं जे कोणाला निकालाबद्दल स्पष्ट सांगता येत नाही, अंदाज व्यक्त करता येत नाही. गेल्या 2 निवडणुकात स्पष्ट लोक बोलत होते की मोदी आ रहा है आणि आला मोदी. पण यावेळेला तसं लोक स्पष्ट बोलत नाहीत. म्हणजे बीजेपीवाले सुद्धा म्हणतात रुक जाओ जरा. मोदींची हवा पूर्वीची हवा आज राहिलेली नाही, पण भाजप मोदीच्या नावावर तिकीट मतं मागतोय. ही जी स्ट्रॅटेजी आहे भाजपची, ही मोदींचं मत, उमेदवारावर मत द्यायचं तर मोदींना मत द्यायचं, हे जे इक्वेशन भाजपने आखलेलं आहे त्याच्यामागे भाजपचा अतिउत्साह, फार म्हणजे फाजील आत्मविश्वास, कारण दगा तर देणार नाही ना भाजपला, कारण ग्रामीण क्षेत्रात प्रचंड अस्वस्थता आहे, शहरात ती दिसत नाही. ग्रामीण क्षेत्रात प्रचंड अस्वस्थता आहे, अंडर करंट आहे. तो कुठल्या पद्धतीने व्यक्त होतो, कशा पद्धतीने व्यक्त होतो, म्हणजे मला तर भीती वाटते की हा दुसरा शायनिंग इंडिया तर नाही ना. 2004मध्ये असंच झालं होतं. प्रमोद महाजन यांनी फार आधी 8 महिने आधी निवडणूक करायला लावली होती वाजपेयींना, आणि त्यावेळेला त्यांनी शायनिंग इंडिया म्हणजे भारत प्रगती करतो आहे, भारत चमकतो आहे वगैरे वगैरे असं मार्केटिंग करून, म्हणजे सध्या जसं मोदी परिवार वगैरे चालू आहे तसं त्यावेळेला शायनिंग इंडिया, इंडिया चमकतो आहे. पण ते सर्व उलटं झालं आणि 10 वर्षे काँग्रेसचं राज्य लोकांना सहन करावं लागलं. यावेळेला काय होणार आहे? शायनिंग इंडिया की इंडिया चमकतो आहे, मोदी परिवार, सबका साथ सबका विकास की काय? राहुल बाबा के साथ. कॉमेंट करा. नमस्कार.